नमस्कार, मी सुनील. आवाज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक नजर टाकूयात Top 10 न्यूजवर. शिंदे यांची Shiv Sena मुंबई महापालिकेत समान जागा वाटपावर आग्रही असल्याचं सांगितलं जात आहे. त्यांच्या मते Shiv Sena ही पारंपरिकदृष्ट्या मुंबईतील मजबूत पक्ष असल्याने तिला समान किंवा जवळपास तितक्याच जागा मिळायला हव्यात. तर दुसरीकडे भाजपने मुंबईत सत्ता मिळवण्यासाठी मिशन 150 हे लक्ष्य ठेवलं आहे. त्यानुसार भाजप 150 जागांवर उमेदवार उभे करण्याच्या तयारीत असून शिंदे गटाला फक्त 65 ते 75 जागा देण्याचा प्रस्ताव दिल्याचं बोललं जात आहे. संजय शिरसाट यांनी अलीकडेच राजकीय निवृत्तीचे संकेत दिल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी त्यांच्यावर जोरदार टीका केली आहे. एक्सवरून केलेल्या पोस्टमध्ये रोहित पवार म्हणाले की सिडकोमध्ये मलिदा खाताना कुठं थांबायचं याचा विचार केला नाही, पण आता मंत्रिपद जाण्याची वेळ आल्यावर निवृत्तीचा विचार सुचतोय. त्यांनी पुढे इशारा देत म्हटलं की सरकारच्या 5 ते 6 हजार कोटी रुपयांच्या जमिनी खासगी लोकांच्या ताब्यात गेल्याचा प्रत्येक इंचाचा हिशोब द्यावा लागेल, आता सुट्टी नाही, असा इशारा रोहित पवार यांनी त्यांच्या एक्सवरून दिला आहे. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीला आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा आरोप असलेला पोलीस उपमहानिरीक्षक गोपाळ बदने यांनी पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं असून आज त्याला न्यायालयात हजर केलं जाऊ शकतं. फलटणमधील महिला डॉक्टरने आत्महत्या केलेल्या पीडित कुटुंबाशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संवाद साधला असून या प्रकरणातील मास्टरमाइंड शोधून काढू असं आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलं आहे. तसेच जे कोणी या प्रकरणात सहभागी असतील त्यांना सह आरोपी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांच्यात पुण्यातील जैन बोर्डिंग हाऊसच्या जमीन व्यवहारामुळे राजकीय वाद पेटला आहे. वरिष्ठांकडून सक्त ताकीद मिळाल्यामुळे मुरलीधर मोहोळ यांनी जैन साधूंसमोर गुडघे टेकले. एकतर जैन मंदिर वाचवा किंवा मंत्रिपद वाचवा असं त्यांना सांगण्यात आलं, अशी टीका रवींद्र धंगेकर यांनी केली आहे. नाशिक पोलिसांनी राजकीय वरदहस्त असलेल्या गुन्हेगारांवर आणि कायदा मोडणाऱ्या नेत्यांवरही कारवाई सुरू केली आहे. या मोहिमेत विनापरवानगी फलक लावल्याच्या प्रकरणात Shiv Sena शिंदे गटाचे नेते विक्रम नागरे यांच्याविरोधात सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर विक्रम नागरे फरार झाले होते. आता मात्र त्यांनी एक व्हिडिओ जारी करत नाशिक पोलिसांची माफी मागितली आहे. शनिवारी मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयात छटपूजा मार्गदर्शन बैठकीदरम्यान मराठी एकीकरण समितीचे खजिनदार यांनी नम्रपणे विनंती केली की सर्वांना मराठी समजते, कृपया मार्गदर्शन मराठीत द्या.
मात्र ही विनंती DCP Rahul Chavan यांना खटकली. त्यांनीच पोट यांना जोरात झापलं आणि पुन्हा हिंदीतच बोलत राहिले. महाराष्ट्रात राहून मराठी न बोलणं म्हणजे भाषेचा अपमान, असे अधिकारी राज्यातील लोकांच्या भावना दुखावतायत असा आरोप पोट यांनी केला आहे. ठाणे महानगरपालिकेच्या कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात प्रसूतीसाठी आलेल्या काही महिलांना खाटांची क्षमता संपल्यामुळे रुग्णालयातील डॉक्टरांनी दाखल करून घेता येणार नाही असं सांगत प्रवेश नाकारला. यामुळे गरोदर महिला आणि त्यांच्या नातेवाईकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला असून नातेवाईकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. रोहित शर्मानं सिडनीत शतक झळकावत भारताला विजयी केलं, तर विराट कोहली यानं अर्धशतक ठोकलं. रोहित आणि विराटने या विजयानंतर ऑस्ट्रेलियाचा माजी विकेटकीपर ॲडम गिलक्रिस्ट याच्यासोबत संवाद साधला. या दरम्यान विराट रोहितनं एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती घेत नसल्याचं स्पष्ट केलं. मला माहीत नाही की मी पुन्हा ऑस्ट्रेलिया खेळायला येईल की नाही, मात्र मला इथे खेळायला फार मजा येते असं विराटनं म्हटलं. कार्तिक वारीच्या सोहळ्यानिमित्त पंढरपूरमध्ये आजपासून विठ्ठल रुक्माईचं 24 तास दर्शन भाविकांसाठी खुलं करण्यात आलं आहे. भाविकांना सुलभ आणि त्वरित दर्शन मिळावे या उद्देशाने मंदिर प्रशासनाने VIP दर्शन सुविधाही बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी बघत राहा Awaaz India Marathi.